500-550, 600 कोटीचा निधी आणला. हा निधी जुना आमच्याकडे घरून येणार का? मी नांदगाव असेल, महाड असेल, पोलादपूर असेल, 112 कोटीचा निधी आपण 112 कोटीचा दादलीचा पूल करतो आपण दादगावचा. साहेब, तुम्हाला शुभेच्छा आमच्या वतीने, रायगडच्या वतीने आणि माझ्या मतदारसंघाच्या वतीने. आणि उद्या आम्ही येतो. ओके. आणि सगळ्या जनतेच्या शुभेच्छा आपल्याला. ओके, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. शुभेच्छा घ्या आमच्या लोकांच्या, रायगड वासियांच्या तुमच्या.
रायगड वासियांच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आपल्याला मनापासून धन्यवाद. भरत शेठ आणि पूर्ण रायगड वासी आपले माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. जय सद्गुरू.
लाईट लाईट बंद, लाईट बंद, लाईट बंद, लाईट लाईट.
जिंदाबाद.
शिंदे साहेबांचा
विजय. कोटी रुपये या शहरासाठी नवीन रस्त्याने दिलेले आहेत. जो डीपी प्लॅन मंजूर केलेला आहे 108 कोटीचा, त्यातले 75 कोटी बघा आता शिंदे साहेब तिकडे दावे करतायत. तर ह्यामध्ये आज जे हा वाढदिवस आपला चालू आहे, तर साहेबांना आमची शुभेच्छा आहे. या साहेबांनी आम्हाला या शुभेच्छा घ्याव्या. Mahad Raigadच्या संपूर्ण वतीने साहेब हात करतोय दाखव तिथे. विजय असो, विजय असो, विजय असो. शिवसेनेचा
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
तर एकनाथ शिंदे साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीने मी लाख लाख शुभेच्छा देतो. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा रायगडच्या वतीने आपल्या मुख्यमंत्र्यांना लाख लाख शुभेच्छा.
आपल्या मोबाईलचे टॉर्च शिंदे साहेबांना दाखवूया. मोबाईलचे टॉर्च.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.